हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर तुम्हाला पण ह्या दिवाळीवर एकदम क्रंची शेव आणि ते पण लसूण फ्लेवरवाली पाहिजे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर चला आपण रेसिपी पाहूया. सर्वात आधी मी मिक्सरच्या जारमध्ये एकवीस ते बावीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. पाकळ्या जाड असतील तर सतरा ते अठरा पाकळ्यासारख्या घ्याव्या. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये अर्धी चमची ओवा घातलाय, अर्धी चमचीसारखं जिरं घातलंय. ओवा आणि जिऱ्याचा फ्लेवर खूपच छान येतो ह्या शेवेमध्ये. आणि थोड्याशा अशा आठ्यासारख्या मी अख्ख्या मिऱ्या टाकल्या आहेत ह्याच्यामध्ये. आणि आता पाणी टाकून ह्याची आपण पेस्ट करून घेणार आहोत. इथे आता मी चाळणीमध्ये आता परातीमध्ये मी हे स्ट्रेनर घेतलंय आणि त्याच्यामध्ये जे फाईन बेसन येतं ते मी चाळून घेते. तर हे पाचशे ग्रामचं पॅकेट आहे आणि ह्या पूर्ण पाचशे ग्रामची मी शेव करणार आहे. तर आता त्या बेसनला आपण चाळून घ्यायचं आहे स्ट्रेनरनी. तर मी चाळून घेते आहे आणि चाळल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तीन ते चार चमचीसारखं मी मीठ टाकलं आहे. त्याच्यानंतर लाल मिरची पावडर दोन ते तीन चमची टाकली आहे. हळद नाही टाकायची, हळद टाकली तर लाल मिरची पावडरचा कलर येत नाही. आणि ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, म्हणजे तिखट नसते ही पावडर. आणि त्याच्यानंतर आता तो तेच जे स्ट्रेनर ज्याच्याने मी बेसन चाळलं होतं तेच मी आता घेणार आहे आणि त्याच्यामध्ये ही लसणीची जी पेस्ट आहे त्याला मी स्ट्रेन करून घेते. म्हणजे जेव्हा आपण शेव करतो तर लसूण, ओवा आणि जिऱ्याचं जे पण थोडे थोडे पार्टिकल्स असतात ते येत नाही शेव करताना. म्हणजे आपण ही जी पेस्ट असते ती गाळूनच घ्यायची आहे. त्याच्या त्याच्यानंतर थोडंसं पाणी, अर्ध वाटीसारखं पाणी घेऊन त्या पेस्टमधून त्या पेस्टचा अर्क जो असतो तो पण मी या मिश्रणामध्ये घेऊन घेतला आहे. त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण हातानेच आता ह्याचा बेसनाचे बेसन असतं त्याचं जे गोळा आहे तो तयार करून घ्यायचा आहे. आणि ह्या साईडला मी तेल पण गरम करायला ठेवलं आहे. तर अशा पद्धतीने हे मिश्रण आहे ते रेडी झालं आहे. आता त्याच्यानंतर शेवटी त्याच्यामध्ये मी अर्धी चमचीसारखं तेल टाकलं आहे आणि थोडंसं तेल मी हाताला पण घेतलं आहे, म्हणजे जे मिश्रण असतं ते आपल्या हाताला जास्त चिटकत नाही. त्याच्यानंतर थोडासा अंदाजित मी भाग घेतलाय एक संच्यामध्ये टाकायला आणि त्याच्यानंतर त्याला मी मळून घेते हाताने. आता दोन्ही हाताने मी हे मिश्रण एकसारखं छानपैकी मळून घेतलंय.
संचामध्ये टाकायच्या आधी. तर अशा रीतीने हा मी गोळा तयार रेडी केलाय आणि आता तो मी संचामध्ये टाकणार आहे. आणि संचामध्ये टाकल्यानंतर थोडंसं जे अंदाजितच घेतलं होतं तो मिश्रण कमी पडलं, तर मी थोडंसं परत मिश्रण घेऊन संचा आहे शेवेचा तो पूर्णपणे मी भरून घेतलाय मिश्रणाने. आता तुम्ही विचाराल की शेवेची कोणती झाळी मी वापरली आहे, तर ती मीडियम साईजची झाळी वापरली आहे. तुम्ही कोणतीही झाळी वापरू शकतात, लहान, मीडियम किंवा जाड. शेव म्हणजे ह्या मिश्रणाची शेव खूप अप्रतिमच लागते, शेव कोणत्या पण साईजची असो. आता तेल मी मध्यम आचेवर गरम करून घेतलंय. आता आपण त्याच्यात छोटासा एक तुकडा घालून पाहणार आहे आणि पाहिल्यावर तो पा वरती आलाय, म्हणजे शेव रेडी झाली आहे. तर आता आपण त्याला तेलामध्ये शेवेला सोडायचं आहे आणि शेव सोडताना गॅस एकदम लो फ्लेम करावा आणि अशा रीतीने संचा पकडून त्याला गोल गोल फिरवून ही शेव तेलामध्ये सोडावी. दोन राऊंड सारखी मी शेव तेलामध्ये सोडली आहे आणि एक दीड मिनिटं झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता ती सेटल झाली आहे. चमची किंवा फॉकच्या साहाय्याने आता त्याला दुसऱ्या साईडने पण तळून घ्यायची आहे. मी त्याला फ्लिप केली आहे. इथे पण आपण दोन ते तीन मिनिटं किंवा शेव जोपर्यंत छानपैकी क्रंची तळली जात नाही तोपर्यंत आपण त्याला तळून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटंच लागतात. आणि आता तुम्ही पाहू शकता की ती खाली सेटल झाली आहे आणि शेव आता मी त्या स्ट्रेनरमध्ये काढून घेते. स्ट्रेनरमध्ये काढल्यानंतर हा आवाज ऐका तुम्ही.
दोन्ही.
झाली आहे ना अशी मस्त क्रंची शेव. ही खायला खूपच अप्रतिम लागते. आता ही शेव पूर्णपणे थंड झाल्यावर आता ह्याचा क्रंच तुम्ही पाहू शकतात. आता मी त्याला तोडणार आहे. अशा रीतीने ही शेव तुम्ही पाहू शकतात खूपच छान सॉफ्ट आणि क्रंची अशी छानशी शेव झाली आहे. तर ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा आणि मला कॉमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा की कशी झाली आहे. तर आता मी त्याला डिशमध्ये सर्व करते आहे. तर रेडी आहे आपली दिवाळीसाठी मस्त अशी लसूणी सेव. So thank you everyone for watching this video. See you in the next video.